कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा देणारी बातमी आहे. तर कर्मचाऱ्यांची ग्रॅच्युइटी आणि निवृत्तीवेतन कपात करण्याचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने केला रद्द. तसेच राज्य सरकार कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतन, ग्रॅच्युइटी किंवा पगारी रजांमध्ये कायदेशीर तरतुदीशिवाय कोणतीही कपात करू शकत नाही. तसेच आदेशात काय म्हटले आहे ते पाहूया. ग्रॅच्युइटी आणि निवृत्तीवेतन हे कर्मचाऱ्याला कर्मचाऱ्याला मिळणारे बक्षीस नसते. एक कर्मचारी त्याच्या दीर्घ आणि निष्कलंक सेवेद्वारे हे फायदे मिळवतो. अशा प्रकारे हा एक कष्टाने मिळवलेला फायदा आहे जो कर्मचाऱ्याला मिळतो. मालमत्तेचा अधिकार संविधानाच्या कलम तीनशे अ अंतर्गत संरक्षित आहे आणि योग्य प्रक्रियेशिवाय तो हिरावून घेतला जाऊ शकत नाही. आता माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालांचा दाखला. उच्च न्यायालयाने पेन्शनधारकांवर कोणताही आर्थिक दंड आकारण्यापूर्वी त्यांना आपले म्हणणे मांडण्याची संधी देण्याच्या महत्त्वावर भर दिला. वसुली तात्पुरती असल्याचे सांगत न्यायालयाने सरकारी आदेश रद्द केला आणि पंचेचाळीस दिवसाच्या आत कपात केलेली रक्कम परत करण्याचे निर्देश दिले. तसेच नियम नऊ नुसार जर कर्मचारी विभागीय किंवा न्यायालयीन कारवाईत दोषी आढळला तरच त्याच्या निवृत्ती वेतनातून वसुली करण्याचा आदेश दिला जाऊ शकतो. Thank you.